उरणमध्ये खेळाच्या मैदानांचा अभाव, सिडकोच्या ढिसाळ नियोजनाविरोधात स्थानिकांचा मोर्चा. सिडकोच्या नियोजनातील त्रुटींमुळे उरणमधील नागरिक, विशेषतः तरुणाई, खेळाच्या मूलभूत सुविधांपासून वंचित आहे. उरणमध्ये कोणतेही सुसज्ज खेळाचे मैदान उपलब्ध नसल्यामुळे तरुणांना विविध खेळांमध्ये सहभाग घ्यायचा असल्यास नवी मुंबई किंवा पनवेल गाठावे लागते. ही बाब अत्यंत अन्यायकारक असल्याने स्थानिक नागरिकांनी सिडकोविरोधात जोरदार मोर्चा काढला. सिडकोने नवी मुंबई विकसित करताना उरण परिसरातील गावठाणांच्या आजूबाजूची जमीनही आपल्या ताब्यात घेतली. मात्र त्या भूखंडांवर स्थानिकांसाठी मैदान, उद्याने किंवा सार्वजनिक उपयोगाच्या जागा निर्माण करण्यात सिडको अपयशी ठरली. त्यामुळे उरणमध्ये वाढत्या लोकसंख्येच्या गरजा पूर्ण करण्यासाठी कोणतीही खेळाची ठिकाणे उपलब्ध नाहीत. या मोर्चादरम्यान सिडकोने लवकरात लवकर उरणमध्ये खेळाची योग्य सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. यावेळी विविध सामाजिक संघटना, खेळाडू आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi Live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.